देश आणि धर्म आजही शाबूत आहे असे छत्रपती शिवाजी महाराज. त्याचप्रमाणे या भारतभूमीला इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी ज्या महापुरुषांनी आपल्या प्राणांची आहुती दिली अशा सगळ्या महामानवांना मी अभिवादन करतो, वंदन करतो. आजच्या या शिवजयंतीच्या कार्यक्रमाप्रसंगी या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले आदरणीय हेमंतजी लांजेवार, तसेच या कार्यक्रमाकरता उपस्थित प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आदरणीय संतोषजी नन्नावर सर, तसेच या कार्यक्रमाकरता उपस्थित सर्व सज्जन वृंद, माता भगिनी व बालगोपालांनो, आज आपण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती खूप मोठ्या उत्सवात साजरी करतो आहोत. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आपण या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी करतो आहोत, त्या आपल्या शिवाजी महाराजांची जयंती आजच्या दिवशी संपूर्ण जगभरात मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. परंतु आज हा जो शिवजयंतीचा कार्यक्रम आहे हे पाहून सर्वप्रथम मला या गावातील जी तरुण मंडळी आहे या तरुण मंडळीचा अभिवादन अभिनंदन करावंसं वाटतोय. कारण आजची जी तरुण मंडळी आहे ही तरुण मंडळी शाहरुख खान, सलमान खान, कॅटरीना कैफ यांचा आदर्श घेणारी जरी असली तरी आपल्या गावातील ही जी तरुण मंडळी या नाचणाऱ्या गाणाऱ्यांचा आदर्श न घेता छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेणारी आहे. त्यामुळे ही जी तरुण मंडळी आहे ही तरुण मंडळी खऱ्या अर्थानं अभिनंदनास पात्र आहे. आपण त्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती या ठिकाणी साजरी करत आहोत, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावातच खूप मोठं सामर्थ्य दडलेलं आहे. शिवाजी मधला शी म्हणजे शिकवणारा, वा म्हणजे वाचवणारा आणि जी म्हणजे या स्वराज्यात जे दीनदुबळे लोक आहेत त्या दीनदुबळ्या लोकांसाठी जीवन जगायला लावणारा असा हा आपला शिवाजी. ज्या शिवाजी महाराजांचं नाव घेतलं तरी रक्त सळसळते, ज्या शिवाजी महाराजांचं नाव घेतलं तरी अंगावर शहारे उभे होतात. एवढंच नाही तर मरणासन्न अवस्थेत असलेल्या एखाद्या व्यक्तीच्या कानावर शिवाजी महाराज की असा शब्द जरी कानावर पडले तरी तो उठून उभा राहतो आणि जय म्हणतो. एवढं सामर्थ्य ज्या राजाच्या नावात आहे असे छत्रपती शिवाजी महाराज. हे शिवाजी महाराज फक्त एक नाव नाही, फक्त एक व्यक्ती नाही, केवळ एक व्यक्तिमत्व नाही, तर या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये जन्म घेतलेली एक दैवी शक्ती आहे.
मा तुळजा भवानीचा आशीर्वाद त्यांना लाभलेला होता.
इमेज बनवून दे तुम्ही.
इतिहास साक्षी आहे, ज्या ज्या वेळेस या भूतलावर, या पृथ्वीवर अधर्मियांचं साम्राज्य वाढलं, त्या त्या वेळेस या अधर्मियांचं राज्य संपुष्टात आणून धर्माचे राज्य प्रस्थापित करण्यासाठी दैवी शक्तींनी जन्म घेतलेला आहे.
हो, ती इमेज बनवून घेतली. असं
मग ते सतयुगामध्ये रावणाचा खात्मा करण्यासाठी प्रभू श्रीरामाने घेतलेला जन्म असो किंवा द्वापर युगामध्ये कंसाचा वध करण्यासाठी श्रीकृष्णाने घेतलेला जन्म असो, अगदी त्याचप्रमाणे ज्या कलियुगामध्ये मुघलांचा अन्याय अत्याचारी साम्राज्य वाढलेला होता, त्या मुघलांचा अन्याय अत्याचारी साम्राज्याचा नायनाट करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी जन्म घेतलेला होता.
ठीक आहे, ठीक आहे. हरीच बनवतील शनिवारी. हरी संध्याकाळी शिवराम. मेडिकल हो हो, ठीक आहे.
त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी या मातीमध्ये जन्म घेतलेला होता, ज्या मायेच्या पोटी जन्म घेतलेला होता, ज्या मायेच्या संस्काराने जो छत्रपती शिवाजी महाराज यांनी एवढं मोठं हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, त्या मा जिजाऊचं जर स्मरण आपण आजच्या दिवशी नाही करू शकलो तर खऱ्या अर्थानं ही जयंती अधुरी राहील असं मी समजतो. मा जिजाऊंनी जेव्हा शिवाजी महाराज तिच्या गर्भात होते, जेव्हा पोटात होते, त्यावेळेस या राज्यामध्ये हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याचं स्वप्न पाहिलं होतं. महाराज जन्माला आल्यानंतर त्यांनी त्या मा जिजाऊंनी शिवाजी महाराजांना स्वराज्याचे बालकडू पाजले, त्यांना संस्कार दिले, त्यांच्या प्रत्येक हालचालीवर मा जिजाऊ लक्ष ठेवून होत्या. एकदा पुण्यामधील एका शामियानामध्ये बायकांचं नाच गाणं सुरू होतं आणि ते नाच गाणं त्या शिवाजी महाराजांच्या कानावर पडलं. त्यावेळेस शिवाजी महाराज अगदी लहान होते. तो आवाज ऐकून त्या लहानशा शिवाजीला राहवलं नाही आणि म्हणून ते त्या बायांचं नाच गाणं पाहण्यासाठी त्या शामियानाजवळ गेले. त्यांनी तो पडदा बाजूला केला आणि त्या बायांचं नाच गाणं पाहू लागले. हे दृश्य त्यांच्या एका मोलकरणीनं बघितलं. जसं त्या मोलकरणीनं हे दृश्य बघितलं, ते मोलकरीण धावत मा जिजाऊकडे गेली आणि जिजाऊला सांगितलं. जिजाऊला क्षणाचाही विलंब न करता ती शामियाना जवळ आली. शामियाना जवळ येऊन त्या लहानशा शिवाजीचा कान उपटलं आणि पाठीवर एक धपाटा मारला आणि त्या शिवाजीला सांगितलं, अरे तुला बायका नाचवणार नाही तर बायका वाचवणारा शिवाजी बनायचा आहे. ही शिकवण अगदी लहान वयामध्ये मा जिजाऊन त्या शिवरायाला दिलेली होती. म्हणून हे शिवाजी महाराज घडले. जेव्हा शिवाजी महाराज लहान होते तेव्हा त्या बालमनावर त्या मा जिजाऊन संस्कार केले होते. जेव्हा शिवाजी महाराज लहान होते तेव्हा त्या शिवाजी महाराजांना रामायण महाभारताच्या गोष्टी सांगितल्या. पण दुर्दैवानं असावं म्हणावं लागेल की आजच्या काळातील बऱ्याचशा आई लोकांना रामायण आणि महाभारतच माहित नाही. मग आपण आपल्या मुलावर काय संस्कार करणार? आणि आपण आपल्या मुलावर संस्कार करू शकत नाही, त्याचे दुष्परिणाम आपण पाहतो.
आई 9 महिने 9 दिवस आपल्या बाळाला आपल्या पोटामध्ये संगोपन करते. तिला जन्म देताना अनेक मरण यातना सहन करते. जन्म झाल्यानंतर सुद्धा त्या लेकराला लहानाचं मोठं करताना रक्ताचं पाणी करते, तळहाताच्या पाया फोडाप्रमाणे त्या पोराला जपते. परंतु जेव्हा ते मुलं, मुलगा असो की मुलगी असो, वयात येतात, मोठी होतात, तेव्हा तेच मुलं आपल्या डोळ्यासमोर भुरकून उडून जातात. तेव्हा त्या मुलाला किंवा त्या मुलीला आपल्या आईने जन्म देताना भोगलेल्या मरण यातना दिसत नाही. तेव्हा त्या मुलाला किंवा त्या मुलीला आयुष्यभर अंगावर फाटका कपडा घालून आपल्या मुलासाठी झटणाऱ्या त्या बापाचा संघर्ष दिसत नाही. असं का होतंय? तरी असं यामुळे होतंय की कारण आम्हाला त्या वयात त्या मुलांना संस्कार द्यायचे होते, त्या वयामध्ये आम्ही त्या मुलांना संस्कार देण्यासाठी कमी पडलो. आजही आपली वेळ गेली नाही, आजही आपण आपल्या मुलांना त्या संस्कार द्यायची वेळ आहे. आम्ही आमच्या मुलांना रामायण महाभारताच्या गोष्टी सांगितल्या पाहिजे, आपला पूर्वजांचा इतिहास त्यांना स्मरण करून द्यायला पाहिजे. हो, आपल्या मुलांना सांगा राम कोण होते. रामाचे वडील दशरथ होते, दशरथाचे वडील रज होते, रजाचे वडील रीत होते. आणि तेव्हापासून ही रीत चालत आली. रघुकुल रघुकुल रीत चली आई, प्राण जाय पर वचन ना जाय. आणि म्हणून आपल्या वडिलांचं वचन पाळण्यासाठी प्रभू श्रीरामचंद्रांनी राजपाटाचा त्याग करून 14 वर्ष वनवासात निघून गेले. त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही स्त्रीची इच्छा आहे. स्त्री म्हणजे कोण? तर आई. हे हिंदवी स्वराज्य निर्माण व्हावे ही माझ्या आईची इच्छा आहे. आणि त्या आईच्या इच्छेसाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची निर्माण केले. असा आमचा शिवाजी महाराज आपोआप घडलेला नाहीये. त्या बालमनावर त्या मा जिजाऊन एक संस्कार केला, त्यामुळं आज एवढा मोठा हिंदवी स्वराज्य निर्माण होऊ शकला. आणि म्हणूनच शिवाजी महाराज गेल्याला 350 वर्ष झाल्यानंतरही त्यांची जयंती आपण 350 वर्षापेक्षा जास्त कालावधी झाल्यानंतरही मोठ्या उत्साहात साजरी करतो. शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तेव्हा काळात अनेक राजे महाराजे झाले, आले आणि गेले सुद्धा, पण शिवाजी महाराज कोणाला होता आला नाही. अहो, आई त्या पिठावर रेषा मारणे सोपं असते, परंतु शून्यातून विश्व निर्माण करणे इतकं सोपं नसते. आदिलशहाच्या दरबारामध्ये शिवाजी राजे भोसले एक सरदार म्हणून काम करत होते आणि एका सर्वसाधारण सरदाराच्या मुलांना एवढा मोठा स्वराज्य उभा करावा ही साधीसुधी गोष्ट नव्हती. त्या शिवाजी महाराजांना हे स्वराज्य निर्माण करून दाखवलं. अहो, ज्या शिवाजी महाराजांना स्वराज्य निर्माण केलं त्या शिवाजी महाराजांना अवघ्या फक्त 50 वर्षाचं आयुष्य लाभलं. 19 फेब्रुवारी 1630 ला जन्म झाला, 3 जून 1680 ला त्यांचा मृत्यू झाला. अहो, अगदा फक्त 50 वर्षाचं आयुष्य आपल्या या राजाला लाभला, तरीही फक्त 50 वर्षाच्या आयुष्यामध्ये आपल्या या राजानं आपल्या 5000 वर्ष पुरून उरेल इतका मोठा इतिहास निर्माण करून ठेवलेला आहे. असा हा आमचा राजा, ज्याच्या नाव घेतला तरी आमची छाती अभिमानानं फुलून येत असते. ज्या मा जिजाऊची शिकवण, ज्या जिजाऊनी त्यांच्यावर केलेले संस्कार आणि मा जिजाऊन मुलगा आपल्या पोटात असताना जे स्वराज्याचं स्वप्न पाहिलेलं होतं, त्या मायेचं, त्या जिजाऊचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी शिवाजी महाराज अवघ्या 16व्या वर्षी स्वराज्य निर्माण करण्यासाठी सज्ज झाले. आपल्या सोबत आपल्या वयाची लहान लहान मुलं गोळा केली, त्या लहान लहान मुलांच्या हातात तलवारी दिल्या, त्या लहान लहान मुलांना घेऊन जंगला पहाडात जाऊन प्रशिक्षण दिलं. तिथं जाऊन त्यांनी स्वराज्याची शपथ घेतली आणि त्याच लहान लहान मावळ्याच्या भरवशावर त्यांच्याच मदतीने त्यांनी स्वराज्याची मुहूर्त मेढ रोवली. हळूहळू शिवाजी महाराजांचा दरारा आणि त्यांच्या स्वराज्याची कीर्ती चारही दिशाला पसरायला लागली. त्या स्वराज्यात राहणाऱ्या जनतेला आपल्या राजाविषयी अभिमान वाटायला लागला. असाच एकदा चार घोडेस्वार एका शेतातून जायला निघाले. ज्यावेळेस ते चार घोडेस्वार त्या शेतातून जायला निघाले त्यावेळेस त्या शेतामध्ये एक 10-12 वर्षाचा मुलगा काम करत होता. त्याला ते दिसलं की चार घोडेस्वार आपल्या शेतातून जात आहे. त्याने हातचा काम बाजूला ठेवला आणि तो 10-12 वर्षाचा मुलगा त्या घोडेस्वारांना आडवा झाला आणि त्यांना सांगितलं, अरे हे शेत माझं आहे आणि या माझ्या शेतातून माझ्या परवानगीशिवाय तुम्हाला जाता येणार नाही. हे ते 10-12 वर्षाच्या मुलाचा शब्द ऐकून तो घोडेस्वार बोलला, अरे हे तुझं लहानसं वय आहे, हे खेळण्या बागडण्याचं वय आहे, कशाला तू मृत्यूला आमंत्रण देतोस? आमच्याकडे तलवार आहे, आमच्याकडे भाला आहे, आमच्याकडे ढाल आहे, तू आमचा सामना कसा करशील? तेव्हा तो 10-12 वर्षाचा मुलगा काय म्हणतो, अहो मी ज्या स्वराज्यात राहतो तो छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वराज्य आहे. माझ्या केसाला जरी धक्का लागला तरी शिवाजी महाराज तुम्हाला सोडणार नाही, तुमचा शिर धडा वेगळा केल्याशिवाय राहणार नाही. हे शब्द ऐकल्यानंतर त्या घोडेस्वारापैकी एक घोडेस्वार खाली उतरतो, त्या 10-12 वर्षाच्या मुलाला जवळ घेतो, त्याला आलिंगन देतो आणि म्हणतो, अरे तुला ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा इतका अभिमान आहे तो छत्रपती शिवाजी मीच आहे.
त्या लहानशा मुलाचे शब्द ऐकून शिवाजी महाराजांचं मन भरून आलं. त्यांनी त्या लहानशा मुलाच्या पाठीवर शाबासकीची थाप मारली. आज प्रत्यक्ष मृत्यू समोर असताना देखील त्या मृत्यूला परत पाठवण्याची इतका सामर्थ्य तेवढ्याशा त्या 10-12 वर्षाच्या मुलाच्या अंगात कुठून आला असेल? तर छत्रपती शिवाजी महाराजांनी हे स्वराज्य चालवताना जो विश्वास आपल्या जनतेमध्ये निर्माण केलेला होता तो विश्वास म्हणजेच त्या जनतेचं सामर्थ्य होतं. आणि त्याच सामर्थ्यामुळे तेवढूसा मुलगा त्या चार घोडेस्वारांना आडवा होऊ शकला. नाहीतर आपण बघतो आपल्या गावात एखादा माणूस सरपंच म्हणून जरी निवडून आला तरी त्याचे पाय जमिनीला टेकत नाही. 6 महिने होत नाही तर स्कॉर्पिओवर फिरायला लागतो. ही वस्तुस्थिती आहे. पण स्वराज्य निर्माण अशाने होत नाही. स्वराज्य निर्माण करण्यासाठी जनतेचा आपल्या राजावर विश्वास असावा लागतो आणि त्या राजाचा आपल्या जनतेवर विश्वास असावा लागतो, तेव्हा कुठं हा स्वराज्य निर्माण व्हावं. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या स्वराज्याची निर्मिती केली त्या स्वराज्याची निर्मिती करत असताना त्यांनी अनेक माणसं या स्वराज्यात जोडली. ती माणसं अशी नव्हती, ती माणसं जीवाला जीव लावणारी आणि वेळ प्रसंगी जीवाला जीव देणारी अशी माणसं त्यांनी या स्वराज्यात जोडलेली होती. मग स्वतःच्या मुलाचं लग्न बाजूला ठेवून कोंढाणा सर करायला निघणारा तो तानाजी मालुसरे असो, अहो आपल्या राजाला विशाळगडावर सुखरूप पोहोचता यावं म्हणून पावनखिंडीमध्ये स्वतःच्या प्राणाची बाजी लावणारा तो बाजीप्रभू देशपांडे असो, आपल्या राजाला दिलेला शब्द खाली पडू नये यासाठी बलाढ्य हत्तीशी झुंजणारा येसाजी कंक असो, किंवा महिनाभरापूर्वी सैन्यामध्ये दाखल होऊन त्याने स्वतःच्या प्राणाचं बलिदान देणारा शिवा काशीद असो, अशी माणसं त्या शिवाजी महाराजांनी त्या आपल्या स्वराज्यामध्ये जोडली. तेव्हा कुठं एवढा मोठा स्वराज्य हा उभा राहू शकला आणि एवढा मोठा स्वराज्य निर्माण होऊन त्यांनी आपल्या हिंदू लोकांच्या अस्तित्वाची लढाई त्या ठिकाणी लढता आली. त्यांना त्यांनी जोडलेली माणसं कशी होती याचं एक उदाहरण मी आपल्याला सांगतो. एकदा महाराज पन्हाळगडावर आले, त्यांच्या पाठलागावर सिद्धी जोहर होता. त्या सिद्धी जोहरला माहिती मिळाली की शिवाजी राजे पन्हाळगडावर आहेत, म्हणून त्या सिद्धी जोहरने 65,000चं सैन्य घेऊन तो त्या पन्हाळगडाकडे निघाला.
तो सिद्धी जौहर तेवढा मोठा सैन्य घेऊन त्या पन्हाळगडाला वेढा दिला. तो वेढा इतका कडक होता, इतका चोख बंदोबस्त होता की साधी मुंगी सुद्धा त्याला बाहेर पडता येत नव्हती. आज ना उद्या हा शिवाजी पन्हाळगडावरून खाली उतरेल या आशेनं त्यांना तो वेढा दिलेला होता. 7-8 महिने होऊन गेली, पण शिवाजी महाराज खाली उतरले नाही. पण इतका कालावधी लोटल्यामुळे त्या किल्ल्यावर जो अन्नधान्य होता तो अन्नधान्य संपत आलेला होता. शिवाजी महाराजांना आपल्या सैन्याची चिंता व्हायला लागली. उपासमारीची वेळ यायच्या अगोदर शिवाजी महाराजांनी काहीतरी योजना आखायचा विचार केला. त्या विचारात ते पडले होते. त्याच वेळेस त्यांच्याजवळ शिवा काशीद नावाचा एक सैन्य त्यांच्या जवळ आला. तो शिवा काशीद हुबेहूब शिवाजी महाराजांसारखा दिसत होता. त्या शिवा काशीदने महाराजांना सांगितलं की महाराज, इतके दिवस झाले आपण इथे अडकून पडलेलो आहोत, यातून बाहेर काढण्यासाठी माझ्या डोक्यात एक योजना आहे. का बरं मी आपला वेश धारण करून त्या सिद्धी जोहरच्या भेटीला जाऊ नये? त्याने सांगितलं की मी आपला वेश धारण करून सिद्धी जोहरच्या भेटीला जातो आणि ज्यावेळेस मी त्या सिद्धी जोहरच्या भेटीला जाईन त्यावेळेस तुम्ही बाकी सैन्य घेऊन विशालगडाकडे जा. सिद्धी जोहरची भेट म्हणजे प्रत्यक्ष मृत्यूला आमंत्रण. आपला एखादा मावळा मृत्यूच्या दाढेमध्ये जावा हे शिवाजी महाराजांना पसंत नव्हते. शिवाजी महाराजांनी विरोध केला की नाही शिवा, मी यासाठी तुला परवानगी देणार नाही. आपण सगळे मिळून लढू, पण तू एकटा त्या सिद्धी जोहरला भेटायला जाणार नाही. शिवा काशीदने शिवाजी महाराजांची समज काढली आणि त्यावेळेस त्याशिवाय दुसरा पर्याय देखील नव्हता. कसे बसे शिवाजी महाराज तयार झाले. त्या सिद्धी जोहरला निरोप पाठवण्यात आला की शिवाजी महाराज आपल्यासोबत तह करायला तयार आहे. या बातमीनं सिद्धी जोहरला खूप मोठा आनंद झाला. त्याला वाटलं, अब आएगा ऊंट पहाड़ के नीचे, अब इस दक्कन के चूहे को पकड़कर बंदी बनाकर मैं अपने राजा के सामने पेश करूंगा. अब देर किस बात की? या उन्मादाने तो पूर्ण नाचत होता. या उन्मादाने तो सिद्धी जौहर गाफील झाला होता. सैन्य बेसावध झाले होते आणि तो वेढा ढिला पडला होता. आणि याच संधीचा फायदा घेण्याचा छत्रपती शिवाजी महाराजांनी ठरवलं. भेटीचे दिवस तारीख ठरली, भेटीचा दिवस निघाला. भेटीच्या दिवशी दोन पालख्या तयार करण्यात आल्या. एका पालखीमध्ये छत्रपती शिवाजी राजे बसले आणि दुसऱ्या पालखीमध्ये शिवा काशीद बसला. छत्रपती शिवाजी महाराज एका पालखीमध्ये बसून आपल्या सैन्यासह पन्हाळगडाच्या मागच्या बाजूला विशालगडाकडे निघाले आणि दुसऱ्या पालखीमध्ये बसून शिवा काशीद हा सिद्धी जौहरच्या दिशेने निघाला.
शिवा काशीदची ही पालखी येताना पाहून सिद्धी जौहरला खूप आनंद झाला. तो बाहेर आला आणि तो म्हणतो, "आओ शिवाजी राजे, आपका स्वागत है." त्या पालखीचा पडदा बाजूला सरल्या जातो. शिवा काशीद त्या पालखीतून खाली उतरतात आणि खाली उतरल्यानंतर तो सिद्धी जौहर त्या शिवा काशीदला घेऊन शामियान्यात निघतोय. शामियान्यात प्रवेश करता क्षणी दोन संशयित नजरा त्या शिवा काशीदवर खिळलेल्या असतात. त्या दोन संशयित नजरांपैकी एक असतो तो फाजल खान, जो अफजल खानाचा मुलगा असतो. जेव्हा तो सिद्धी जौहर शिवा काशीदला घेऊन अंदर प्रवेश करत होतोय, त्यावेळेस तो फाजल खान म्हणतो, "सिद्धी, ये शिवा नहीं हो सकता." तेव्हा सिद्धी जौहर म्हणतो की आप इतने विश्वास से कैसे कह सकते हैं कि ये शिवा नहीं है? त्यावेळेस तो फाजल खान म्हणतो, अरे, ज्या वेळेस अफजल खान आणि शिवाजीची भेट झाली, त्यावेळेस मी तिथं उपस्थित होतो आणि त्यांच्या झटापटीमध्ये तलवारीचा एक घाव हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या मस्तकावर गेलेला होता. जर हा खरा शिवाजी असेल तर त्या घावाची वन आजही त्याच्या मस्तकावर असेल. क्षणाचाही विलंब न करता त्या सिद्धी जौहरने त्या शिवा काशीदच्या डोक्यावर असलेला तो जो जिरेटोप होता, तो जिरेटोप बाजूला केला. त्या शिवा काशीदच्या मस्तकावर ती वन दिसली नाही. त्याची तळपायाची आग मस्तकात गेली आणि त्याने आपल्या म्यानातून तलवार काढली आणि त्या शिवा काशीदच्या मानेवर ठेवून त्याला विचारता झाला, "आखरी बार पूछ रहा हूं, सच सच बता, तू ही शिवाजी है?" त्यावेळेस मृत्यू समोर होता. त्या सिद्धी जोहरची तलवार त्या शिवा काशीदच्या मानेवर होती. त्यावेळेस शिवा काशीद काय म्हणतो? अरे, जन्माने जरी मी शिवा काशीद म्हणून जन्मलो, पण मरताना मी छत्रपती शिवाजी महाराज म्हणून मरणार आहे. एवढं भाग्य काय का मला कमी आहे? हे ऐकताच त्या सिद्धी जौहरने आपली तलवार फिरवली, शिवा काशीदचा शिर धडा वेगळा केला. तो शिवा काशीद त्या मातीत पडला, धारातीर्थ पडला, मिसळला. असे जीवाला जीव देणारी माणसं, या स्वराज्यासाठी आपला प्राणाचं बलिदान देणारी माणसं छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केली होती. तेव्हा कुठं हा एवढा मोठा हिंदवी स्वराज्य उभा राहू शकला. ज्या हिंदवी स्वराज्याची स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या भगव्याच्या प्रेरणेतून केली होती, छत्रपती शिवाजी महाराजांनी खऱ्या अर्थानं हिंदूंच्या अस्मितेची लढाई लढली होती. हिंदूंच्या संरक्षणासाठी त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केलेली होती.
तो जो भगवा आहे तो भगवा पेलण्यासाठी हातात रग आणि छातीत धग असावी लागते. तो भगवा आपल्या प्रभू श्रीरामचंद्रांचा, तो भगवा आपल्या श्रीकृष्णाचा, तो भगवा आपला त्याग, तपस्या, धैर्य आणि समर्पणाचा प्रतीक. त्याच भगव्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या हिंदवी स्वराज्याचा राष्ट्रीय ध्वज म्हणून घोषित केलेला होता. त्याच भगव्याची प्रेरणा घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रामध्ये स्वराज्य निर्माण केलं, पण ते इतक्यावर थांबले नाही, तर त्यांनी अटकेपार दक्षिणेकडे सुद्धा आपलं स्वराज्य पसरवलेलं होतं. असं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य ज्यांचा धाक इतका होता की सर्वसामान्य कोणी त्यांच्या आडवा यायला तयार नव्हता. ज्या औरंगजेबानं आपलं मुघल साम्राज्य संपूर्ण देशामध्ये पसरवलेलं होतं, ज्या औरंगजेबाजवळ लाखोंचं सैन्य होतं, तो औरंगजेब सुद्धा जोपर्यंत महाराज जिवंत होते तोपर्यंत त्याची महाराष्ट्राच्या या भूमीवर पाय ठेवण्याची हिंमत झाली नाही. असा शौर्य आमच्या छत्रपती शिवाजी महाराज. अनेक वेळा त्या औरंगजेबानं छत्रपती शिवाजी महाराजांचा बंदोबस्त करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याला यश मिळालं नाही. प्रत्येक वेळी त्याला पराभवाला सामोरं जावं लागलं. असंच एकदा त्याला शिवाजी महाराजांचा बंदोबस्त करण्यासाठी त्याचा मेहुणा असलेला शाहिस्ते खानाला 1 लाखाची फौज घेऊन त्याला महाराष्ट्रात पाठवलं. शाहिस्ते खान 1 लाखाची फौज घेऊन मोठ्या दिमाखामध्ये महाराष्ट्रात आला. त्याने पुण्याला आपला तळ ठोकला आणि पुण्याच्या त्या लाल महालामध्ये त्याने मुक्काम ठोकला. ही गोष्ट छत्रपती शिवाजी महाराजांना माहिती झाली. हा शाहिस्ते खान जास्त हातपाय पसरवण्या अगोदरच याचा काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे याची योजना छत्रपती शिवाजी महाराजांनी आखली. मध्यरात्रीच्या वेळेस जेव्हा सर्व सैन्य झोपी गेलेला असेल, त्याचा सैन्य बेसावध असेल, अशा वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्यासोबत काही सैन्य घेतले आणि त्यांनी लाल महालामध्ये हमला केला. अचानक झालेल्या हमल्याने कुणालाही काही सुचलं नाही, सगळीकडे धावपळ सुरू झाली. अशा धावपळीच्या वेळेस सगळेजण आपापला जीव वाचवण्यासाठी इकडे तिकडे पळत होते. त्यामध्ये तो शाहिस्ते खान सुद्धा स्वतःचा जीव वाचवण्यासाठी एका खिडकीतून बाहेर पडणार तेवढ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याची 4 बोटं छाटली आणि काही कळायच्या आत छत्रपती शिवाजी महाराज तिथून निघून गेले, पसार झाले.
या झटापटीमध्ये, या हमल्यामध्ये शाहिस्ते खानाची बहीण, तिची मुलगी तिला दिसत नव्हती. तिने सगळीकडे शोधाशोध केली, पण तिचा कुठेही शोध लागला नाही. म्हणून शाहिस्ते खानाची बहीण त्याच्याकडे गेली आणि त्याला सांगितलं की ये शिवा का बच्चा मेरी लड़की को उठा के ले गया. तेव्हा ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना ज्या शाहिस्ते खानाची चार बोटं छाटली होती, तो शाहिस्ते खान काय म्हणतो? अरे, ये शिवा का बच्चा किसी की बोट काट सकता है, किसी की गर्दन छाट सकता है, लेकिन ये शिवा किसी लड़की या किसी औरत पर हाथ नहीं उठा सकता. बघा, ज्या शत्रूचे शिवाजी महाराजांनी बोट छाटली, तो शत्रू सुद्धा, त्याचा विश्वास एवढा होता आपल्या राजावर की तो विश्वासानं आपल्या बहिणीला सांगत होता की तुझी बहीण जो कोणी उचलून नेला असेल तिला सही सलामत तुझ्याकडे वापस करेल. एवढा विश्वास त्या शत्रूला देखील आपल्या त्या शिवाजी महाराजावर होता. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी केवळ स्वराज्य निर्माण केलं नाही, तर त्यांनी ते स्वराज्य म्हणजे रयतेचं राज्य निर्माण केलेलं होतं. लोककल्याणकारी राज्य त्यांनी निर्माण केलं होतं. जे आपण ज्याला आपण रामराज्य म्हणतो, असं प्रत्यक्ष रामराज्य त्यांनी त्यावेळेस धारण केलेलं होतं. कायम आयुष्यभर त्यांनी आपल्या कुटुंबापेक्षा आपल्या स्वराज्याला महत्व दिले होतं. असाच एक प्रसंग आहे, ज्यावेळेस एक वेळ अशी आली होती की एकीकडे स्वराज्यावर संकट आलं होतं आणि दुसरीकडे त्यांची प्रिय पत्नी सईबाई अंथरुणावर शेवटच्या घटका मोजत होती. त्यावेळेस अफजल खान नावाचा राक्षस आपल्या महाराष्ट्रावर चालून आला. येताना त्याने रस्त्यात जे जे मिळेल ते सगळं उद्ध्वस्त करत निघालेला होता. अनेक मंदिरं उद्ध्वस्त केली. या मंदिरामध्ये त्यानं पंढरपूरच्या पांडुरंगाचा मंदिर सुद्धा सोडला नाही. गावाची गावं ओसाड पडली. आया बहिणींची अब्रू इज्जत वेशीवर टांगल्या जात होती. अशा अफजल खानाचा बंदोबस्त करण्यासाठी दुसऱ्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराज प्रतापगडावर जाणार होते.
बंद कर ना का?
दिवस उजाडला. महाराज त्या प्रतापगडावर जाण्यासाठी सज्ज झाले.
जेवण आहेत ना.
आता निघणार तेवढ्यात खबर आली की सईबाई गेल्या. एकीकडे स्वराज्यावर संकट आहे आणि दुसरीकडे प्राणाहून प्रिय अशी पत्नी देवाघरी गेलेली आहे. अशा अवस्थेत छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःला सावरलं, मन मोठं केलं आणि मन मोठं करून शेवटचं डोळा भरून पाहण्यासाठी त्या सईबाईच्या रूममध्ये गेले.
ज्यावेळेस शिवाजी महाराज त्या सईबाईच्या रूम मध्ये गेले, त्यावेळेस त्या सईबाईच्या बाजूला लहानसा संभाजी बसला होता आणि तो संभाजी त्या आपल्या आईला हलवून म्हणत होता, आई उठ, आई उठ, स्वराज्यावर संकट आलेलं आहे. पण तो इतका लहान होता, त्याला इतकी समज नव्हती की आई आता आपली देवाघरी गेलेली आहे, ती परत येणार नाही. अशा अवस्थेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी डोळा भरून आपल्या पत्नीकडे बघितलं. आईला पोरका झालेल्या त्या संभाजीकडे एक नजर फिरवली आणि क्षणात त्या अफजल खानाचा बंदोबस्त करण्यासाठी प्रतापगडावर निघाले. असा आमचा राजा, ज्या राजाने स्वतःच्या कुटुंबापेक्षा प्रजेच्या कुटुंबाचा विचार केला, ज्या राजामुळे आज आमचा तुमचा सगळ्यांचा संसार जो फुलला दिसतोय ते त्या छत्रपती शिवाजी महाराजांची पुण्याई आहे. म्हणून आपणच काय तर येणाऱ्या 7 पिढ्या जरी जन्माला येतील तरी त्या छत्रपती शिवाजी महाराजांचे उपकार विसरू शकणार नाही. असा शिवाजी महाराज, ज्या शिवाजी महाराजांनी 18 पगड जातींना एकत्र घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या या स्वराज्यातील जनता आज जाती जातीमध्ये भांडणं करायला लागलेली आहे, जाती जातीमध्ये विभागल्या गेलेली आहे, जाती जातीमध्ये महापुरुषांना वाटून टाकलेलं आहे. त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातलीच ही खरी जनता का, जी जनता जाती धर्मापेक्षाही जातीला श्रेष्ठ मानायला लागली. ज्या छत्रपतीने धर्म रक्षणासाठी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, त्याच छत्रपतींच्या स्वराज्यातील जनता आपल्या जातीसाठी भांडणं करायला लागली. मित्रांनो, या शिवछत्रपती जयंतीच्या निमित्तानं माझी एवढीच एक विनंती असेल की धर्मापेक्षा कोणी मोठा नसतो, म्हणून धर्म टिकवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण सगळ्यांनी एक यावं अशी आपल्या सगळ्याकडून मी अपेक्षा करतो आणि मी माझ्या इथं माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद.